गणपती बाप्पा मंगलमूर्ती. किती गर्दी असाने पण गावात जाणार. नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर मी आज जाते गावात आणि तिरुनवेली गाडीसाठी लाईन लावते. तर बघू शकतास तुम्ही, लाईन खूप मरणाची आहे. पुढे पण लाईन आहे आणि मागे पण लाईन असा. तर मी मागच्या बाजूक लाईन लावले. बघू आता बसा गावता किंवा नाही, देवाक काळजी, बघूया. तुम्ही बघू शकतास, ही लाईन बघशात तर जबरदस्त मोठी असा आणि लोकांची खूप गर्दी असा. पुढे पण लाईन असा आणि मागे पण लाईन असा. मी म्हणजे मागच्या बाजूक लाईन लावले, हे तुम्ही बघू शकतास.
ऑन ड्युटी वायरमॅन कृपया स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात यावे. ऑन ड्युटी वायरमॅन कृपया स्टेशन मास्टर के कार्यालय में आइए.
आता वाजले असत 7:30 आणि लोकांची गर्दी वाढत चालली आहे. लाईन बिन सगळी इस्काटान गेली आहे आणि तुम्ही बघू शकता तुफान गर्दी आणि लोक अशी लाईनीत तात्काळतात, बघू शकतास. तर आता आम्ही एकदम शर्तीचे प्रयत्न करून ट्रेनमध्ये चढलो. हे तुम्ही बघू शकतास, वरती पण माणसं बसलेली असत आणि आमका सर खाली बसाक भेटला देवाच्या कृपेन. आणि बघशात तर ज्या ठिकाणी सामान ठेवतात ते सुद्धा लोक बसले असत, पण थोडे लोक वरती बसले असत. तर आता गाडी सुटली आहे. तर गाडी आता फायनली सुटली आहे दादरवरना आणि गर्दी बघू शकता, एकदम तुफान गर्दी असा. शेवटी कोकणी माणूस असा, गर्दी किती असली तरी गावात जाणार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. किती गर्दी असा नाही पण गावात जाणार. जय खाण्यापिण्याची. पाणी पण असतं एकदम स्लो गेले, पाणी. तर गाडी आता दादरपासून निघाली आहे आणि आता बघूया आपलो पुढचा प्रवास कसो होता तो. तर गणपती बाप्पाच्या कृपेन बसाक गावला, गर्दी असताना सुद्धा देवाचीच कृपा. गावाक जाताना इच्छाशक्ती असली ना तर गणपती बाप्पा आपल्या सुखरूप गावापर्यंत पोचवता. याचा उत्तम उदाहरण मी बरेच वर्ष बघतोय. फक्त आपली इच्छाशक्ती होई, नक्कीच आपल्या गावाक जाऊक भेटता. तर ट्रेन आता पोचली असा ठाण्याक आणि तुम्ही बघू शकता हय सुद्धा लोकं उभी असत. लोका कसा असा की जी गाडी गावात ते ना गावाक जावचो प्रयत्न करतात, काही करायचा पण गावाक जावचा, ह्याच कोकणी माणसाचं एक ध्येय असता. आणि तुम्ही बघू शकतास हय सुद्धा तुफान गर्दी असा आणि हय सुद्धा लोक धांवतात बिचारी, गाडी गावता की नाही त्यांका मनात धुकधुक असता.
Lokmanya Tilak Terminus Virar Station train थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है
झाला.
Lokmanya Tilak terminus Kurar station train.
Lokmanya Tilak terminus Kurar station.
किती गर्दी आहे तुम्ही बघू शकतास. एवढ्या गर्दीतसुद्धा कोकणी माणूस प्रवास करता, कारण कोकणी माणसाचं एकच ध्येय असता, काय करायचं पण गावाक पोचायचं आहे. तुम्ही बघू शकतास, जय जागा गावात थंय लोक बसले असत, कोण खाली बसला, कोण सीटवरती बसला, काय काय जण वर बसले आहेत, काय काय जण तर ज्या ठिकाणी आपण सामान ठेवतो त्या रँकवरती सुद्धा बसले असत. काय पर्याय नाही असा.
पाणी वडापाव नको.
पाणी दे ना, पाणी. चाय वाला काय?
पाणी पाणी दे एक बॉटल.
चाय वाला बोलो, चाय वाला.
एक एक.
एक एक, हा.
अरे थंडा नाही आहे.
चाय वाले.
ठेवलेलं आहे.
ए चाय वाले.
हे 50 दिलंय.
ए माठातला पाणी हा. ए बाबा, पाणी माठातला आहे का? पाणी माठातला, पाणी माठातला, पाणी म्हणतात.
ताटातलं आहे की माठातलं आहे?
तो ना आता लॅपटॉप आता तुझ्या.
तुम्ही
गणपती जाते का लॅपटॉपवर काम करू जातो?
अरे मला सुट्टीच नाही एक दिवस.
हे बघू शकतास, जो किवाक बुडतो तसं बुडता, किवाक बुडतो तसं बुडता डोम्या काढू.
कन्फर्म झाली, आताच झाली.
RAC होती, कन्फर्म झाली.
आताच झाली, आताच आताच झाली, आत्ताच.
मी बऱ्याच वेळ बसलेलो आहे. मग आता म्हटलं बाकीच्यांना सुद्धा वाईट बसक द्याव्या. मग आता मी उभं राहिलो आहे आणि म्हटलं तुम्ही आता बसा थोडा वेळ. कसं असता, सगळ्यांका जायचं असतं गावात, त्यामुळे ॲडजस्ट केलं तर सगळ्यांकाच बरं पडता. सगळेच बिचारे गावात जावचे आशेन येतात, म्हणून थोडंसं ॲडजस्टमेंट केलेली आहे. हे सुद्धा बघू शकतात, बरेचसे लोक उभे असत आणि ह्यो माणूस बघू शकतास तुम्ही, ह्यानं आमचे जीवर काढल्या, नुसतो घोरता. सौंदर्य कोकणला सबस्क्राईब करा, विसरा नको, आठवणीन करा. तर ट्रेन आता पोचली असा रत्नागिरीत आणि हय आता बरेचशी चाकरमानी उतारतात. सगळ्यांकाच आपल्या घरात जाऊची उत्सुकता असा आणि हय बरीचशी ट्रेन आता रिकामी झाली हा, बघू शकता तुम्ही. थंड आहे का पाणी?
तो पाणी.
आता सकाळ झाली हा आणि मस्तपैकी आता गरमागरम चाय पितो. तुम्ही सुद्धा यावा चाय पिऊक. अरे चाय कशी हा प्रसाद?
एक नंबर चाय आहे एकदम. तुम्ही ही चाय पिऊ शकता एका वक्ताक.
बुरकान.
बुरका एकदम सुरके पिऊ या म्हणतात काय.
आता हे बघू शकता उजवाडला आणि मस्तपैकी वातावरण एकदम असं असा हिरव्यागार आणि गाडी पोचते आचरण्याक. आणि ह्या सगळा दृश्य बघून एकदम खूप भारी वाटतं. ज्याची आपल्या उत्सुकता होती गावचा सगळा दृश्य बघूची. आणि गाडी आता पोचते कणकवलीत, तुम्ही बघू शकताच.
लवकर ये.
आणि सगळे चाकरमानी आता हे उतरलेत आणि ही गाडी 90% गाडी जी आहे ते खाली झाली हा, कारण या गाडीक आता सिंधुदुर्गात काही स्टॉप नाही हा, तुम्ही बघू शकता.
तर आता वाजले असं 7 आणि आम्ही उतरलो कणकवलीत. गर्दी खूप होती तरी पण गर्दीतून कसे मासे सगळे चाकरमानी आता कणकवलीत पोचले असत. आणि आता सगळेजण चालले आता आपल्या घराक.
हाडा हाडा मोडली गर्दी.
आणि वासुदेव रवलो मागे राबता का मागे, लवकर चले, एसटी गावाची नाही, पटकन ये.
हो, ये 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 पुढे. एवढं पाठी काय?
इलस काय?
चल चल चल.
अरे वा, जवळ छत्री तिथे ये एकदम.
चल चल.
कोण तू?
तर आता आम्ही पोचलो कणकवली स्टेशनच्या बाहेर आणि मस्तपैकी हे स्टेशन बनवल्याने या. मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. आणि ह्या गोटन देवाचं देवस्थान सुद्धा एकदम खूप भारी बनवल्याने या. आणि ह्याकडे तर बघशात ते एकदम तुम्ही एकदम सगळा झॅकपॅक केल्याने या. आणि एकदम असं वाटतं की खयच्या तरी एअरपोर्टला गेलं की वाटतं. आणि फायनली मी आता कणकवलीत पोचलो आणि पुढचा प्रवास करूचो आता घरापर्यंत. बघूया काय मिळतं ST वगैरे किंवा. आणि STन म्हाका जावचा माझ्या गावात नरडवे गावात, माझं गाव कणकवली नरडवे. आणि म्हाका आता भेटली ST आणि मी आता STत बसान चाललंय गावाक.
तर फायनली मी आता गावात पोचलोय. गणपती बाप्पाच्या कृपेन मस्तपैकी प्रवास झालो. गर्दी होती पण इथपर्यंत पोचलं हीच मोठी गोष्ट असा. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.